भडगाव पाचोरा तालुका ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकरी संघटनेची मागणी. दिनांक एकवीस आणि बावीस सप्टेंबर रोजी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने भडगाव पाचोरा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या शेतात पाणीच पाणी साचलं असून भडगाव शहरात अनेक दुकानात पाणी शिरले, त्यामुळे व्यावसायिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तर शेतकऱ्यांच्या शेतात उभ्या कापसात संपूर्ण पाणी शिरल्याने कपाशीची बोंड काड्या सोडून उभे आहेत. शेतकऱ्यांचा ऐन तोंडी आलेला घास निसर्गाने हिरावून नेल्याने शेतकरी हवालदिल झालाय. घटनास्थळी मदत व पुनर्वसन मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील, भडगाव पाचोराचे आमदार किशोरआप्पा पाटील, माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, अमोल शिंदे, भडगाव तहसीलदार शीतल सुलाट मॅडमसह अनेक कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून लवकरच ओला दुष्काळ जाहीर करणार असल्याची माहिती दिली. शासनाची तुटपुंजी मदतीने शेतकऱ्यांना किती लाभ मिळेल? पीक विमा योजना शेतकऱ्यांच्या खात्यावर किती पैसे देणार? शेतकऱ्यांनी पीक कर्ज व सावकारी कर्ज कसे फेडावे? हाच प्रश्न आता शेतकऱ्यांना पडला असून शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष अभिमान हाटकर, संघर्ष सेनेचे सतीश पाटील, अखिलेश पाटील यांनी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली आहे. Mdtv news तालुका प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव.
सुरू सुरू. मी अभिमान राघव आटकर, महाराष्ट्र शेतकरी संघटना भडगाव तालुका अध्यक्ष. की आजची परिस्थिती भडगाव तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. कारण की अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं आहे. कारण की <clears throat> गुराढोरांच्या श शेडमध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे, गावामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे सर्व नुकसान शेतकऱ्यांना होत आहे. कारण की अशी परिस्थिती झालेली आहे की त्यांना काय करावं आणि काय करू नये, त्यांच्या मनस्थिती खराब झालेली आहे. त्यासाठी स सरकारने शेतकऱ्यांसाठी गंभीर पावले उचलून आणि शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी, ही माझी शेतकऱ्यांना आपलं स सरकारकडे मागणी आहे. ही <clears throat> जय हिंद, जय महाराष्ट्र.